नमस्कार, माझे नाव वसंत दत्तात्रय वाघमारे जोशी, वय वर्ष ब्याण्णव. आम्ही पूर्वी भाईंदरला राहत असो. हल्ली आम्ही मुलगी आणि जावयासह दापोलीला राहण्यास आलो आहोत. अनु अनुताई अनुरा Anuradha Rajadhyaksha यांनी मनाचे श्लोकाचा उपक्रम छान सुरू केला आहे आणि हा केवळ भारतातच न राहता त्याचा झेंडा भारताच्या बाहेर त्यांनी रोविला आहे. याबद्दल अनुराधाताई यांना खूप खूप शुभेच्छा आणि आशीर्वाद. मनाच्या मला माझी मुलगी विशाखा वा विशाखा गोखले यांनी या उपक्रमाबद्दल खूप माहिती खूप माहिती सांगितली आणि समजावून दिली व व्हिडिओ देखील तिनेच केला आहे. हां आणि
प्रोत्साहन.
आणि या उपक्रमात भाग घेण्यासाठी मला उप प्रोत्साहन प्रोत्साहन दिले आहे. आता ह्या तीस नंबरच्या श्लोकाबद्दल थोडेसे सांगतो.
समर्थाचिया.
समर्थाची या सेवकावर कृपा आहे असा सर्व गडी कोण आहे, म्हणजे समर्थाचे ते सेवक आहेत त्यांच्याकडे कोणीही वाईट नजरेने पाहू शकत नाही. जयाची लीला वर्णती लोकतेने नुपेक्षी कला रामदासाभिमानी, ही यांची जी लीला कोणीही वर्णू शकत नाही. आणि या रामदास स्वामींची जे आपण करू काय ना हां जप करू त्या त्याचे त्या त्यामुळे ते कधीही आपल्याला उपेक्षित करणार नाहीत.
आपल्याकडे लक्ष.
मी लहानपणापासून लहानपणापासून रामरक्षा,
विष्णू विष्णू
श्रीसूक्त, पुरुषसूक्त,
विष्णू विष्णू सहस्त्रनाम.
विष्णू सहस्रनाम वगैरे मनाचे श्लोक वगैरे सर्व श्लोक म्हणत आहेत आणि ते दररोज देखील म्हणत असतो.
म्हणत असतो. आणि त्यामुळे आता सांगायचं म्हणजे एवढेच की सर्वांनी नामजप आणि मनाचे श्लोक दररोज नित्य नियमाने म्हणावे. आता म्हणून का श्लोक तो श्लोक समर्थाची या सेवका कृपा आहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे? जयाची लीला वर्णती लोकतेने उपेक्षी कदा रामदासा विमानी. जय जय रघुवीर समर्थ.
श्रीराम.
श्रीराम समर्थ. श्रीराम जय राम जय जय राम.
मी रोज म्हणतो. श्रीराम म्हणत असतो रोज श्रीराम.
श्रीराम.
दिवसभर.
श्रीराम हा जप माझा कायम चाललेला असतो आणि या जपामुळे मला मनशांती मिळते. आले का? छान.